महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारांना शहराच्या विविध भागात असलेल्या 7 केंद्रावर 23 डिसेंबरपासून ऑनलाईन नामांकन अर्ज भरता येणार असून त्यांची प्रत काढून ते सादरही करता येणार आहेत. सातही केंद्रावर उपजिल्हाधिकारी दर्जाच्या 7 निवडणूक अधिकाऱ्यांची तसेच इतर सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांची नियुक्ती विभागीय आयुक्तांच्या निर्देशावरून करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे 3600 कर्मचारी मनपा निवडणुकीसाठी लागणार असून यात वेळप्रसंगी वाढही केली जाऊ शकते. हे कर्मचारी 3 शिफ्टमध्ये काम करतील. त्याचप्रमाणे सभा, जाहिराती, मैदानाचे आरक्षण यासह विविध कामांच्या परवानग्या घेण्यासाठी मनपा मुख्यालयात एक खिडकी योजना सुरू करण्यात आल्याची माहिती मनपा मुख्यालयात बुधवारी 17 रोजी दुपारी 1 वाजता झालेल्या पत्रपरिषदेत आयुक्त saumyasharma यांनी दिली. उमेदवारांच्या खर्चाची मर्यादा ही 9 लाख असून आचारसंहितेचा कोणाकडूनही भंग होणार नाही यावर पाळत ठेवण्यासाठी 3 सनियंत्रण पथकांचे गठन सातही केंद्रांवर करण्यात आले आहे. यासोबतच पेड न्यूजची तपासणी करण्यासाठीही मीडिया मॉनिटरिंग कमिटी स्थापन केली जात आहे. सध्या व्होटरअॅपवर मतदान केंद्रांची माहिती अपलोड करण्यात आली नाही. ती 20 तारखेला केली जाईल. टप्प्याटप्प्याने माहिती अपलोड करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे मतदानाच्या तारखेआधी सर्वच व्होटरअॅप अपडेट होतील. मतदान 15 जानेवारी रोजी तर मतमोजणी 16 जानेवारी रोजी होणार आहे. दुबार मतदारांची संख्या 25,000 असून त्यांचे नाव वगळण्याचा अधिकार मनपाला नसला तरी बीएलओंमार्फत त्यांच्याकडून हमीपत्र भरून घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी दुबार मतदाराच्या मतदार यादीतील नावापुढे स्टार असेल, तसेच त्याने हमीपत्र भरले नसेल तर तात्काळ ते त्याच्याकडून भरून घेतले जाईल, जेणेकरून त्याला इतर प्रभागात मतदान करता येणार नाही, असे पत्रपरिषदेत सांगण्यात आले.
जे 22 प्रभाग आहे, या 22 प्रभागाला आपण 7 रिटर्निंग ऑफिसरच्या अंतर्गत वाटप केले आहे. ही 7 आपले जे प्रभाग आहे ते नंबर 1 जे आहे त्यामध्ये प्रभाग 1, 2 आणि 5 आहे. नंबर 2 आहे त्यामध्ये प्रभाग 3, 4 आणि 7 आहे. नंबर 3 आहे त्यामध्ये 11, 12, 18 आहे. नंबर 4 आहे त्यामध्ये 8, 9, 10 आहे. नंबर 5 मध्ये 6, 13 आणि 17 आहे. नंबर 6 मध्ये 14, 15 आणि 16 आहे आणि नंबर 7 मध्ये 19, 20, 21, 22 ऐसे विभाजन करण्यात आला आहे.
म्हणून प्रत्येक झोन रिटर्निंग ऑफिसरकडे साधारणतः 3 प्रभाग आहे, परंतु बडनेरा जे आपला झोन आहे त्यामध्ये 4 प्रभागाचा समावेश आहे. या सगळे आपला जे झोन आहे, जे 7 आपण वाटप केलेले झोन आहे, या प्रत्येक झोनमध्ये एक रिटर्निंग ऑफिसर जे उपजिल्हाधिकारी दर्जाचे अधिकारी आहे, ही आम्हाला विभागीय आयुक्त कार्यालय मार्फत जे अधिकारी भेटले आहेत, ऐसे आपल्याकडे इथे 8 उपजिल्हाधिकारी संवर्गाचे अधिकारी आलेले आहेत. त्यापैकी 7 रिटर्निंग ऑफिसर आणि एक आपले आचार आदर्श संहिता म्हणजे आदर्श आचारसंहिता आहे त्याचे नोडल प्रमुख असे आपण ठेवले आहे. त्याच्यासोबत आपले प्रत्येक RO returning officer सोबत 3 ARO assistant returning officer राहणार आहे. असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर एक जे आहे ते तहसीलदार दर्जाचे अधिकारी आहे. हे पण आपला 7 आम्हाला असे ARO 1 भेटले आहे विभागीय आयुक्त कार्यालयाकडून. आणि आपले जे ARO 2 आणि 3 आहे, 2 मध्ये साधारणतः आपले जे मनपाचे सहाय्यक आयुक्त आहे त्यांना घेतला आहे आणि 3 मध्ये आपले इंजिनियर सहाय्यक डेप्युटी इंजिनियरला घेतला आहे. अशी आपली कारवाई झाली आहे. या 7 झोन ऑफिसेस बद्दल पण मी आपला सांगते. जे झोन क्रमांक 1 आहे त्यामध्ये आपला रामपुरी कॅम्पचं ऑफिस राहील, मनपा झोन ऑफिस रामपुरी कॅम्प. जे झोन क्रमांक 2 आहे तिथे नवीन तहसील कार्यालय ते राहणार आहे रिटर्निंग ऑफिस. 3 साठी आपला राजापेठ झोन ऑफिस राहणार आहे. 4 साठी आपला दस्तूर नगर झोन ऑफिस राहणार आहे. 5 साठी आपला महानगरपालिका शिक्षण विभाग अंबापेठ राहणार आहे. 6 साठी आपला जुना तहसील कार्यालय हे राहणार आहे. आणि शेवट बडनेरा एरियासाठी बडनेराचा जे झोन ऑफिस आहे ते राहणार. या पद्धतीने आपण यांच्या ठिकाण आणि टीम पूर्णपणे निश्चित केलेली आहे. त्याचबरोबर आपली RO मार्फत आता कारवाई सुरू आहे. जी आतापर्यंत आमची कारवाई होती, आता ही पूर्ण कारवाई RO मार्फत आपले आपले क्षेत्राची कारवाई पूर्ण सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपली अंदाजे मतदान केंद्राची जी संख्या आहे ती जवळपास 797 अशी आहे. साधारणतः 800 पकडून आपण एक मतदार सेंटर घेतला आहे. तर हे जे मतदार केंद्र आपले फायनल करण्याची जे अंतिम तारीख आहे ते 20 तारीख आहे. आपले जवळपास झाले आहे मतदार केंद्र फायनल, परंतु फायनल त्याचे व्हेरिफिकेशन होत आहे आणि लगेच ती यादी पण प्रसिद्ध होऊन जाईल. आणि एकदा आपले मतदार केंद्र जर फायनल झाले त्याच्यानंतर आपली मतदार केंद्र निहाय जे मतदार यादी आहे त्याचं विभाजन करून त्या त्या सेंटरच्या बाहेर त्याचा फलक होणार आहे. त्याच्यानंतर एकूण जसे मी आपल्याला सांगितले मतदार केंद्र 797 आणि आपले शहराचे एकूण मतदार जर बघितले तर 6,77,180 असे आहे. 6,77,180, ज्यापैकी 3,39,000 एकूण फिगर आम्ही तुम्हाला पूर्ण ही नोट प्रदान करणार आहे. तर पुरुष आणि महिलाची संख्या जवळपास एकसारखी आहे, 2000चा फरक आहे त्यामध्ये. आणि इतर कॅटेगरी जे आहे ते असे आपल्याकडे 68 आहे थर्ड कॅटेगरी. आता याच्यानंतर आपला महानगरपालिका निवडणूकसाठी लागणारे जे कर्मचारी आहे याची मोठी संख्या असल्यामुळे मोर दॅन 3600 असे आपण लोकांना घेणार आहे. यामध्ये इतर शासकीय कार्यालयाचे पण लोक समावेश राहणार आहे, वाहन पण समावेश राहणार आहे. पूर्ण महानगरपालिका निवडणूकची प्रक्रिया आयुक्त महानगरपालिकाची अंतर्गत होत असल्यामुळे या रेक्विजिशनिंगचा अधिकार, अधिग्रहित करण्याचा अधिकार महानगरपालिका आयुक्ताचा आहे. त्याचप्रमाणे आपण कारवाई करत आहोत. त्याच्यानंतर जर आपण आचारसंहिताबद्दल विचारला तर आपल्या शहरामध्ये स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम, ज्याला SST बोलतोय, ते फील्ड सर्व्हेलन्स टीम FST जे फिरती सर्व्हेलन्स टीम असते ती, आणि व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम, अशी सगळी टीम आपण आज त्याच्या ऑर्डर काढणार आहोत. या टीममध्ये पोलीस विभागाचा पण समावेश राहणार आहे आणि या टीम पूर्ण जे आपली इलेक्शनची वेळेची कारवाई असते, कोणती प्रकारची सस्पिशियस ऍक्टिव्हिटी, वाहनची चेकिंग, मुवमेंटची चेकिंग करणे आणि आचारसंहिताची व्हायोलेशनवर ऍक्शन घेणे याबद्दल कारवाई करणार आहे ही सगळी टीम. आपण प्रत्येक आरओला एक SST team, एक FST team अशी दिली आहे आणि त्याच्यासोबत एक आपल्याकडे जे टीम आहे फील्ड टीम ते हेडक्वार्टरला राहणार आहे माझे कडे आणि डेप्युटी कमिशनर, ॲडिशनल कमिशनर यांचे नियंत्रणमध्ये. तर आम्हाला कुठेतरी थेट पाठवायचे तर आम्ही पण पाठवू शकते, असे आपण नियोजन याचं केलं आहे. परंतु ही सध्याची फिगर आहे, जर गरज वाटली तर आपण इन्क्रीज पण करणार आहे. जे FST team आहे, फील्ड सर्व्हेलन्स टीम, स्टॅटिक आणि फील्ड. स्टॅटिक म्हणजे एक ठिकाणला ते स्थिर राहते, फील्ड आहे ते फिरती टीम आहे. दोघेही जे टीम आहे यांचे आदेश 24 तासासाठी चालू राहणार आहे. 8-8 तासाची शिफ्टमध्ये इथे आपण आपले कर्मचारीला लावणार आहे. त्याच्यानंतर रिगार्डिंग नॉमिनेशन, ही जे दिनांक जी आम्हाला शेड्यूल प्रमाणे भेटली आहे ती 23 नोव्हेंबर ते 30, 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर रोजी अशी आहे. तर याचप्रमाणे आपला कारवाई पूर्ण RO ऑफिसेसमध्ये सुरू आहे. RO ऑफिसेसमध्ये ही जे नामनिर्देशन पत्रे आहे यांची स्वीकारण्याची प्रक्रिया होणार आहे. यासोबत RO ऑफिसमध्ये पूर्ण छाननीची प्रक्रिया, सगळी प्रक्रिया तिथेच होणार आहे. प्रत्येक RO ऑफिसमध्ये एक मदत कक्ष स्थापन होणार आहे, जेणेकरून जे काही माहिती पाहिजे तर थेट सुरुवातीलाही तुम्हाला ते माहिती भेटणार आहे. यासाठी RO office स्तरावर पण एक स्ट्रॉंग रूम ते रेडी होत आहे, जिथे आपल्याकडे मशीन आल्यावर, EVM आल्यावर आपण चेकिंग केल्यानंतर RO ला देणार आहे आणि RO ने आपल्या स्तरावर पुढे पोलिंग पार्टीजला वाटप त्यांच्या स्तरावर करणार. असे आपण डिसेंट्रलाइज पद्धती ठेवली आहे RO निहाय. आणि ही पूर्ण प्रक्रियासाठी जे काही मॉडिफिकेशन एक्झिस्टिंग बिल्डिंगमध्ये करायची आहे, ही सगळे काम करण्याची आपली प्रक्रिया सुरू आहे, जेणेकरून स्ट्रॉंग रूम आणि इतर जी गोष्टी आहे ते इलेक्शनची दिलेली गाईडलाईन प्रमाणे आहे. जर समजा आपली बिल्डिंगमध्ये काही त्रुटी आहे तर आपण ते पूर्ण करत आहे आणि we will ensure की ही आपली जी बिल्डिंग आहे ते इलेक्शनची गाईडलाईनच्या प्रमाणे राहणार आहे.